नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी आता आनंदाची बातमी आहे. तुमच्या पाल्यांना आता स्कॉलरशिप म्हणून अडीच हजार ते साठ हजार रुपयेपर्यंत मदत होऊ शकते. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. तसेच काही महत्त्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला द्यावे लागणार आहेत. आता ते डॉक्युमेंट कोणते असणार आहेत ते आता आपण पाहणार आहोत. यासाठी महत्त्वाचे डॉक्युमेंट म्हणजे तुमच्या पाल्याचे पंच्याहत्तर टक्के हजेरी असलेले सर्टिफिकेट लागणार आहे. हे सर्टिफिकेट तुम्हाला मागील वर्षाचे म्हणजेच शैक्षणिक वर्षाचे असले पाहिजे. यानंतर रेशन कार्ड तसेच तुम्हाला बँक पासबुक लागणार आहे. यानंतर महत्त्वाचे डॉक्युमेंट म्हणजे तुमचे बोनाफाईड सर्टिफिकेट असावे लागणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची कागदपत्रे तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना लागणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.